MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत.
पत्रकार मित्र गणेश मंडळाच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप, मजुरांना सुद्धा केल्या टी शर्ट वाटप. स्थानिक बिरसा मुंडा चौकातील पत्रकार मित्र गणेश मंडळाच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही श्रीची स्थापना करण्यात आली आहे. या मंडळाच्या वतीने विविध सांस्कृतिक, धार्मिक व सामाजिक कार्यक्रम घेण्यात आले असून 3 सप्टेंबर रोजी शहरातील नगर परिषदेच्या शाळेतील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे तथा बिरसा मुंडा चौकातील मजुरांना टी शर्ट वाटप करण्यात आले. पत्रकार मित्र गणेश मंडळाच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहे. समाजातील गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये अडचण निर्माण होऊ नये म्हणून त्यांना फुल न फुलाची पाकळी म्हणून मदत करण्याच्या उद्देशाने शालेय साहित्याचे वाटप पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे यांच्या हस्ते करण्यात आले. याचवेळी बिरसा मुंडा चौकामध्ये हमालीचे काम करीत असलेल्या मजुरांना सुद्धा टी शर्ट वाटप करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक श्री दिनेश झांबरे यांच्यासह मंडळाचे सदस्य प्रकाश बोलेनवार, नारायण ठाकरे, अंकित नैताम, राम जिड्डेवार, गजानन मिसाळ, जीवन गटलेवार, पंकज राठोड, तम्मा, श्रीकृष्ण बुर्रेवार, पोलीस गुप्त वार्ता विभागाचे गणेश इसाळ, पत्रकार संघटनेचे दीपक तावरे, ओमेश दर्शनवार, अरुण गोडे, रवी दर्शनवार आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन संजय औदार्य यांनी केले. कार्यक्रमात नगर परिषद शाळेतील शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मारेगाव वार्ता, वाजिद कुरेशी, पांढरकवडा, यवतमाळ.